ऋषीपंचमीच्या दिवशी मार्कंडेश्वर पर्वतावर मार्कंडेश्वर ऋषींच्या दर्शनासाठी व भरणाऱ्या यात्रेसाठी जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरूनही मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे लाखोंचा जनसागर पर्वतावर येत असतो. गेल्या सोमवती अमावस्येच्या दिवशी मार्कंडेय पर्वतावर दरड पडल्याने 5 ते 6 भाविक जखमी झाले होते. त्यामुळे श्रावण सोमवार व सोमवती अमावस्येनिमित्ताने तसेच ऋषीपंचमीच्या निमित्ताने मार्कंडेश्वर पर्वतावर दर्शनाला जाण्यासाठी गर्दी होईल. त्यामुळे ही यात्रा भरविण्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांनी बंदी घातली असून याबाबत गोबापूरच्या सरपंचांना कळविले आहे. मार्कंड पिंपरी येथील मार्कंडेय पर्वतावर ऋषीपंचमी निमित्ताने 8 सप्टेंबरला भरणाऱ्या यात्रेला परवानगी मिळण्यासाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयात गोबापूरच्या सरपंचांनी अर्ज दाखल केला होता. मात्र मार्कंडेश्वर यात्रेसाठी व पर्वतावर जाण्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांनी भाविकांना बंदी घातली आहे. या संदर्भात कळवणचे तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्याकडील अहवालात गतवर्षी सोमवती अमावस्येच्या दिवशी मार्कंडेय पर्वतावर दुर्घटना घडली आहे. तसेच पर्वतावर पहिल्या टप्प्याजवळ असणारा लोखंडी पूल अरुंद व कमकुवत असल्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. पर्वतावर जाण्यासाठी पायवाटाही निसरड्या आहेत. बारीतील रस्ता अरुंद असून बारीमध्ये रांगा लावण्यासाठी पुरेशी जागा नाही. होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005चे कलम 34नुसार उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी मार्कंड पिंपरी येथील मार्कंड ऋषी पर्वतावर श्रावण सोमवार व सोमवती अमावस्या असल्यामुळे आज 2 सप्टेंबरला तर 8 सप्टेंबर ऋषीपंचमी निमित्त यात्रेसाठी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांनी परवानगी नाकारली आहे. तसेच मार्कंड ऋषी पर्वतावर भाविकांना जाण्यास बंदी घातली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने मार्कंडेय पर्वतावरील मार्कंड ऋषी मंदिरातील दर्शन बंद ठेवून पहिल्या पायरीला दर्शन घेण्याची व्यवस्था करण्याची सूचना करण्यात आली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.